अरे तू कुठे चालली? हा, जस्ट आम्ही निघालोय तयारी करून हळदीसाठी. नवीन साडी काकी पहिल्यांदा बघितली मी, मस्त आहे.
काकूनी काय घातलं तरी नवीन वाटत.
हो ना, पण आंबाडोस घालताना मग.
काय घातलं? हो, रोज आंबाडा घालते. आज ओले होत ना केस.
हा, अच्छा, ओले असले की वेणी बांधता.
हं, पांढरे झाले होते न. हिचं नाव काय ठेवलं?
तिचं नाव सोनपरी,
हं, सोनपरी.
कोकण परी ना.
कोकणपरी. कसं वाटलं नाव?
नाव काय काय हे?
Kiara, Kiara, K for Kiara, K for Konkan Pari. बरा
कोण येतं पडसू?
माणसं.
मम्मी येतात तर मम्मी येतात.
Say hi.
आता पुण्यवचन आहे, त्याचा सेटअप केलाय. पुण्यवचनचं फुल हाऊस आहे.
पावणे दोन तीन पर्यंत येतील म्हणून साडेतीनला. त्यानंतर
मंडळी आली आहेत.
सूप काउंटर चालू नाही झालं. दोन दोन कसे
चला सुरुवात करूया.
कट.
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
नमो का टोकू
ते भरडलेले तांदूळ
ये ना.
म्हणजे अनपॉलिश, म्हणजे ऑर्गॅनिक.
हा,
<laughs> नाही ना?
पण याचं भात नाही बनवणार.
बनव.
काय नाही काय
नाही, आता बनवणार नाही. हा यूज करून
आता तू त्यात टाकणार सगळ्यात मिक्स
नाही,
अच्छा धान्य.
कर.
मी काय म्हणतो संयुक्ता, आपण संडेच्या बदली मंडेला निघूया
नाही नाही नाही, संडेला सकाळी जायचंय.
का ग? मी तुझी सॅटर्डेची फ्लाईटची तिकीट काढून देतो.
हा चालेल.
म्हणजे खूप महाग आहे ॲक्च्युली.
नाही, मला चालेल. I I I like expensive things.
Mummy एवढा सस्ता कसा?
Exceptions do exist.
ती माय डायमंड डायमंड <laughs> पडला. नाही नाही, ती रेडी झाली.
मी नाही रेडी झाली आहे.
मी काम करतो, तुझी मंडेची अर्ली मॉर्निंगची फ्लाईट देतो, ऑर एल्स आपण मंडेला लवकर निघू, सकाळी पाचला वगैरे निघू, है ना?
मग एक वाजता पोहोचणार आपण.
हां, आता ते स्पीड, रोड कंडिशन्स ते मी माझ्या हातात तर नाही ना. I can do what is in my control. मी एका हाताने गाडी चालवेन. रेडी आहे कधी? Okay, thank you. A mummy, जिंकलो जिंकलो. ही कायरा तर इकडचीच झाली आता. हा, हॅलो, हाय.
Hi, hello. Hi guys. Hi hi guys. Dance करते मध्ये बेबी डान्स करते बघ. हाय. हा मी मी
N S N S N S N S.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, अनिला पाटा गो हलद वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हलदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला. हाय गाईस, सो आता आम्ही लग्नासाठी रेडी झालो आहे. लग्न हरकुळलं आहे, which is just fifteen to twenty minutes distance from here. आणि लग्नाचा मुहूर्त इलेवन फिफ्टी थ्रीचा आहे. आता इलेवन ओ क्लॉक झाले, so we should ideally reach in time only. On the way आम्ही आज ब्रेकफास्ट करणार आहे, कारण खूप लेट झालं आहे सगळं काही करण्यासाठी. कायराबिननी पण आज न्यू ड्रेस घातला आहे मस्त मस्त, आणि टिकी पण लावली आहे. तुझं वॉच दाखव. Oh wow, this is Kaira's watch. As it turns out नवऱ्या मुलाची गाडीच निघाली नाही अजून. सो आता आम्ही थांबलो आहे की त्यांची गाडी आधी निघेल, त्याच्यानंतर आम्ही मागून जाऊ. मस्त एकदम चमकीला लुक आहे दोघांचा पण.
हा हा
कायरा से हाय.
अरे जमी पण.
एकदम सारे.
हाय काय रे.
ओके.
आता नवऱ्या मुलाच्या अंगावरून नारळची दृष्ट काढली, नारळ यूज करून. ते असं का केलं?
अं, कारण आपलं घराकडनं निघाला, आपल्या आपल्या गा घ- गावापासून दुसऱ्या गावाच्या सीमेवर जातोय, म्हणून आपल्याला तो नारळ काढायचा आहे.
ओके. ओ इंटरेस्टिंग.
Download this music on Yellow Tune. Download this music on yellow tunes dot net.
Kaira झोपली आहे. आता आम्ही सावली बघून जागा पकडतोय तिच्यासाठी.
त्या साईडला त्या साईडला जायचं.
हा हा मस्त ना सेटअप. अगोदर इथे काहीच नव्हतं तेव्हा मामाचं घर ते बघ.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः.
यायला पाहिजे.
रोहनच्या मामाचं घर इथे लिटरली फाय मिनिट्स पण नाही, टू मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
फाय मिनिट काय, टच पण नाही, सेम compound आहे.
जिथे विधी मंडप होतं तिथून जस्ट दोन मिनटं आम्ही इथे पंधरा वीस पावलं चालून, हे बघा इथे आम्हाला मामी बोलवायला पण आली आहे.
कंपाऊंड
सो आम्ही कायराचा लंच कॅरी केला होता. सो मग आता इथे इथेच बसून तिला भरव, कारण इथे भयंकर गरमी आहे आणि ओपनमध्ये आहेत सगळे वेडिंग रिच्युअल्स. सो बेटर थोडं इथे खाऊ, रिलॅक्स करू आणि मग जेवायला परत आम्ही इथेच येऊ. प्रॉपर कोकणातलं घर. जस्ट कायराचं जेवण झालंय, आता आम्ही जातोय परत आग के गोले में आम्हाला जेवायला, मग आम्ही निघू घरी जाण्यासाठी. रिसेप्शन जस्ट चालू झालंय, आता आम्ही जातोय फोटो काढायला.
जस्ट आम्ही घरी आलो आहे. भरपूर दमायला झालेलं आणि कायरा पण फार क्रँकी झालेली. सो we thought की आणि फाईव्ह ओ क्लॉकपर्यंत सगळं चालू असणार होतं, मग there was no point for us to wait. आम्ही नवरा नवरीला भेटलो, छोटंसं रिसेप्शन टाईप होतं, भेटलो, फोटो काढले. मग मी, रोहन आणि कायरा घरी आलो. मम्मी पप्पा तर थांबले तिथे, ती लोकं येतील लेटपर्यंत. प्रिपरेशन्स चालू आहेत ब्राईडच्या वेलकमसाठी. दमले हे दोघे नाचून नाचून.
आता वीस करा.
ट्वेंटी.
आता वीस. आता दोघींना अर्धे अर्धे तरी येतील ना.
ट्वेंटी ट्वेंटी करूया, टेन टेन.
ते, हा, हा.
आम्ही इलेव्हनच्या पण खाली आलो.
परफेक्ट, चलो डन डन.
ट्वेंटी.
हा, twenty done.
Twenty twenty. काय?
ए नाही, तू जाय, तू जा, बोलू नको रे तू काय.
अरे एकवीस ची कर, दोघं वाटून घेतली बस.
हा, बरोबर आहे.
ओके, नाही, शुभाकडे आहे की नाही?
शुभा, शुभा.
शुभा.
शुभाकडे.
ठीक आहे, मान्य.
अच्छा, दिनार एकवीस म्हणाला. ओके, चालेल, चल चल मग तर डनच.
लगेच अकाउंट मध्ये आलं पाहिजे ना.
दिराम, एकवीस हजार दिराम.
हा.
मैं बोला क्या कुछ?
कुछ भी बोलेगा.
हाँ, ठीक है, चल.
ठीक आहे, चल मग. We want I N R आणि मग आताच येणार ना?
I N R. आता कसं आता कसं? खिशात नाही, खिशात नाहीत मला.
मग आम्हाला प्रॉमिस.
इन्स्टॉलमेंट लगेच असतात. You have our word. Token they.
Word हा.
टोकन दे दोन. ये.
पुढे म्हणजे ठेव ना आता. ठेव ना.
मी काय करायचं?
कुंजीर पाहिजे.
त्या का तांदूळ घातलेत ना, अक्षदा घातलेत ना, त्याच्यावरच घाल. हां, ते वरती गेले का? दोघी नाही गेले.
हे काय करताय?
लोन उतरतं म्हणजे दृष्ट काढतात.
आ
खय गेली ती होळी म्हातारी खाया ठसका जायला.
लोन क्लिअर करतो.
हे बोल ना, बोल बोल ना.
आता बघ कशी म्हणता, बरोबर असं. आली नवऱ्या तुमाची मावशी, नवऱ्या तुमाची मावशी.
अशा प्रकारे पाच जणींनी नवरा नवरीची दृष्ट काढली. दृष्ट काढून झाली पाच जणींनी. आता ज्याचं दृष्ट काढली आहे ते काकी एकदम असं लांब वाटेवरती टाकण्यासाठी गेले आहेत. इथे घरात नाही कुठे आजूबाजूला टाकू शकत म्हणून.
माझ्याकडे बघ,
Kaira living her best childhood.
इकडे बघ कायरा.
Wow mango. जेवणाची पंगत बसली आहे. जस्ट बाय कर डोगू, से बाय बाय कर त्यांना.
बाय एव्हरीवन. बाय कर. नाही करे तू थांब, तू राव, तू थांब, आम्ही जातो.
हा, मग तू इथेच थांब, बरं आहे.
तू थांब, आम्ही जातो. बाय कर.
माझ्याकडे बस, आपण करूया. बाय कर.
बाय बाय, आम्हाला भूक लागली आहे ना.
या.
मग आम्ही कसं बाय म्हणणार?
एनर्जी डाऊन आहे. चलो.
हे काय आम्हाला गेलं नाही बिर्याणी.
जस्ट आम्ही निघतोय, सगळ्यांना बायच बोलत होतो. जस्ट आमचं जेवण झालं आणि ॲक्च्युली कायराला जमलं नाही आहे इकडचं जेवण, कारण मसालेदार होती म बिर्याणी. सो आता घरी जातोय, तिचं जेवण बनवायचं, तिला जेवण देऊ. आणि पण आज छान होता आजचा दिवस, फार रिलॅक्सिंग होतं. सेकंड हाफ तर बऱ्यापैकी रिलॅक्सिंग होतं मस्तपैकी. आता फ्रेश पण वाटतं. सो आजचा व्लॉग मी हा इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा वेडिंग फेस्टिव्हिटीचा व्लॉग कसा वाटला, स्पेशली गावच्या वेडिंग फेस्टिव्हिटीजचा, हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्ही आमच्या चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्लॉग आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.